Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. भल्या पहाटे ऊसतोड कामगाराच्या वाहनाला अपघात, मजूर गंभीर जखमी. चाळीसगाव इथं दिनांक पाच मे रोजी सकाळी साधारण चार वाजेच्या सुमारास धुळे सोलापूर महामार्गावरील चाळीसगाव एम I D C परिसरात हॉटेल जिवाळासमोर बोलेरो पिकअप क्रमांक एम एच सेहेचाळीस झेड एफ सतरा अकरा ही नगर येथून सेंधवा मध्य प्रदेशकडे ऊसतोड कामगारांना घेऊन जात असताना पलटी होऊन गंभीर अपघात झाला. या अपघातात एकूण चोवीस ऊसतोड कामगार प्रवास करत होते. यापैकी पंधरा कामगार जखमी झाले असून अपघातात पाच महिला आणि दहा पुरुष जखमी झाले असून तातडीनं त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. काही जखमींना ग्रामीण रुग्णालय चाळीसगाव इथं प्राथमिक उपचारानंतर सोडण्यात आले. यात प्रिया सोलंकी वयवर्ष चोवीस, नानी जातवा वयवर्ष तीस, शांतीलाल पांगिले सैलानी वयवर्ष पस्तीस, पप्पू हिलालाल सोलंकी वयवर्ष एकोणीस, संतोष बळीराम सोलंकी वयवर्ष एकवीस, सरीबाई सैलानी वयवर्ष पस्तीस, सर्व राहणार सेंधवा मध्य प्रदेश. तर काही कृष्णा हॉस्पिटल येथून उपचार न घेता सेंधवा शासकीय रुग्णालयात रवाना झालेत. राकेश रघुनाथ सोलंकी वयवर्ष सतरा, लालबाई बलराम सोलंकी वयवर्ष पंचवीस, चिमा पटेल वयवर्ष तीस, सुरेश सोलंकी वयवर्ष सत्तावीस, बलराम सोलंकी वयवर्ष तीस, संगीता बलराम सोलंकी वयवर्ष अठ्ठावीस, दिनेश सुरेश सोलंकी वयवर्ष तीस, हिरालाल सोलंकी वयवर्ष पंचवीस, संतोष हुडवे वयवर्ष वीस, सर्व राहणार सेंधवा मध्य प्रदेश. अपघाताची माहिती मिळताच शहर पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांनी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे नाईट स्टाफ तसेच हायवे ट्रॅफिक यांसह घटनास्थळी तातडीनं धाव घेत जखमींना रुग्णालयात रवाना केले. घटनास्थळी police head constable Ramesh Patil, Ajay Patil, D H C Nitish Patil, police head constable Ketan Suryavanshi, Rahul Pawar, Rahul Narekar यांनी जखमींना मदत करत अपघातग्रस्त वाहन बाजूला करून सुरळीत सुरू करण्यात आले असून परिस्थिती शांत आहे. पुढील कायदेशीर कार्यवाही सुरू आहे, असं किरण कुमार कबाडी यांनी पोलीस निरीक्षक चाळीसगाव शहर यांनी कळवलंय. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.